सर्व लाडक्या बहिणींसाठी आनंदाची बातमी. आज मी तुम्हाला लाडकी बहीण योजनेबद्दल एक महत्त्वाचा आणि ताज्या अपडेटची माहिती देणार आहे. खूप बहिणींना आज दोन हजार रुपयाचा हप्ता मिळाला आहे का? कोणाला मिळणार आणि कोणाला थांबावं लागणार आहे आणि ई के वाय सीबद्दल सरकारने कोणती नवी घोषणा केली आहे, हे सर्व आपण अतिशय सोप्या आणि स्पष्ट भाषेमध्ये जाणून घेणार आहोत. तर चला बहिणींनो, सर्वात आधी आपण या योजनेचा थोडक्यात आढावा घेऊया. लाडकी बहीण योजना ही महाराष्ट्र सरकारची एक मोठी महिला कल्याण योजना आहे. या योजनेमध्ये एकवीस ते पासष्ट वर्षे वयोगटातील महिलांना दर महिन्याला दोन हजार रुपये आर्थिक मदत दिली जाते. याचा उद्देश महिलांना आर्थिकदृष्ट्या सक्षम करणे, घरातील खर्चात मदत करणे आणि त्यांना स्वावलंबी बनवणे हा आहे. आता येऊया आजच्या मुख्य अपडेटकडे. सरकारने सांगितले आहे की दोन हजार रुपयाचा हप्ता बहिणींच्या खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात झाली आहे. काही बहिणींना बँकेकडून मेसेज येऊ शकतो, तर काहींना थेट त्यांच्या अकाउंटमध्ये पैसे दिसतील. पैसे दिसण्यासाठी कधीकधी चोवीस तास ते बहात्तर तास लागतात, म्हणून थोडा संयम ठेवावा. आता प्रश्न असा की आज हा हप्ता कोणाला मिळणार? ज्यांचे अर्ज पूर्ण आहेत, डॉक्युमेंट व्हेरीफाय झाले आहेत, ई के वाय सी यशस्वीरित्या झाले आहे आणि बँक खाते आधाराशी लिंक आहे, अशा सर्व बहिणींना आजपासून पैसे मिळायला सुरुवात झाली आहे. जर आज पैसे आले नाही तर ते उद्या किंवा परवा देखील येऊ शकतात. इथे एक महत्त्वाची गोष्ट सांगतो. अनेक बहिणींनी ई के वाय सी संदर्भात अडचणी येत होत्या. फिंगरप्रिंट लागत नव्हती, सिस्टम हँग होत होते, के वाय सी पेंडिंग दाखवत होती. या तक्रारी लक्षात घेत सरकारने E K Y C system update केली आहे. ज्या बहिणींची ई के वाय सी आधी फेल झाले होते त्यांचे आता पुन्हा व्हेरिफिकेशन केले जाणार आहे. जर तुमची ई के वाय सी अजून झाली नसेल तर जवळच्या कॅम्पमध्ये जाऊन ती लवकरात लवकर करून घ्यावे. आता काही बहिणी विचारतात की माझे डॉक्युमेंट सबमिट केले आहेत तरी देखील पैसे आलेले नाहीत, असं का? त्याचे कारण असे आहे की अर्ज अजूनही बॅक एंडवर व्हेरीफाय होत आहेत. अशा बहिणींना हा महिना किंवा पुढच्या महिन्याच्या हप्त्यात पैसे नक्की मिळणार आहेत. तुम्हाला काहीही वेगळं करण्याची गरज नाही, फक्त तुमचे डॉक्युमेंट बरोबर असलं पाहिजे आणि ई के वाय सी पूर्ण असली पाहिजे. आता पुढचा मुद्दा म्हणजे पुढचा हप्ता कधी मिळणार? सरकार दर महिन्याला एकदा दोन हजार रुपये जमा करते. आजचा हप्ता मिळाल्यानंतर साधारणतः तीस दिवसांत पुढचा हप्ता येईल. म्हणजे आज जर सतरा तारीख असेल तर पुढचा हप्ता हा पुढच्या महिन्याच्या सतरा तारखेला किंवा त्याच्या आसपास येईल. आता शेवटी काही अतिशय महत्त्वाची सूचना म्हणजे कुणालाही तुमचे बँक माहिती देऊ नका. ओ टी पी किंवा A T M pin, Aadhaar number अशा गोष्टी शेअर करू नका. फसवे लोक हप्ता मिळवून देतो असं सांगून पैसे घेतात, त्यांच्यापासून दूर राहा. फक्त सरकारी कॅम्प आणि अधिकृत वेबसाईटवरील माहितीवरच विश्वास ठेवा. तर बहिणींनो, हा होता आजचा लाडकी बहीण योजनेचा ताजा अपडेट.
जर तुमचा हप्ता आला असेल तर कमेंटमध्ये मिळाला असा लिहा आणि अजून नसेल मिळाला तर थोडा संयम ठेवावा, नक्कीच मिळेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.